तुम्ही लहान मुलांच्या हातामध्ये, पायामध्ये, मोठ्या माणसांच्या कमरेला, म्हाताऱ्या माणसाच्या कमरेला, गरोदर स्त्रीच्या पोटाला करदोडा बांधलेला बघितला असेल. आता हा करदोडा वेगवेगळ्या रंगाचा असतो. कोणी सप्तरंगी बांधतं, कोणी लाल बांधतं, तर कोणी काळा बांधतं. पण हा करदोडा का बांधला जातो, याच्यामागं काही शास्त्रीय कारण आहे का, आणि तो जर नाही बांधला तर काय होतं किंवा तो बांधला तर काय होतं, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रियंका, आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता करगोटा हा आपल्या कमरेला बांधला जातो, मुख्यतः आपल्या कमरेला हा बांधला जातो आणि काही स्त्रिया त्यांच्या पायामध्ये हा करदोडा बांधतात, तर कोणी लहान मुलांच्या हातामध्ये बांधतं. तर काळ्या रंगाचा करगोटा बांधण्याचं मेन कारण असतं की आपल्याला वाईट नजर लागू नये किंवा आपल्याला कुठली काळी शक्ती जी असते किंवा काही दृष्ट लागू नये म्हणून काळा करगोटा बांधला जातो. भाऊबीज असते त्यावेळेस बहीण भावाला करदोडा देत असते आणि तो करदोडा काळ्या रंगाचा कॉटनचा करदोडा म्हणजेच कापसाचा करदोडा असतो. आता पूर्वीच्या काळामध्ये हा करदोडा कमरेला बांधला जाय, म्हणजे आत्तासुद्धा हा करगोटा करदोडा कमरेला बांधला जातो. कंबर हा आपल्या शरीरातील सर्वात मोठा आणि पसरट भाग आहे. याचा उपयोग आत्ता आपण जे कमरेला बेल्ट लावतो कंबरदुखीसाठी, त्या म्हणजे त्या बेल्टच्या स्वरूपात हा करगोटा बांधला जायचा. त्यानंतर ह्या म्हणजे पहिले काय व्हायचं की पॅन्ट जर सैल असेल तर ती सैल पॅन्ट त्या करगोट्यामध्ये गुंडाळून ती पॅन्ट अडकवली जायची. तुम्ही लहान मुलांचं बघितलं असेल, एखाद्याची पॅन्ट ढिल्ली असेल तर ती करगोट्यामध्ये गुंतवून बांधली जायची. आपल्या शरीराचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे कंबर. कंबर हा पसरट आणि रुंद असा भाग आहे. या भागात आपल्याला अनेक जे आजार असतात, समस्या असतात, त्या ह्या पोटापासूनच चालू होतात. त्यामुळे कमरेला जर जेव्हा आपण करगोटा बांधतो त्यावेळेस करगोटा आणि पोट यांचं घर घर्षण होत असतं आणि त्यामुळे ॲक्युप्रेशर हे आपल्या पोटाला मिळत असतं आणि त्यामुळे अनेक आजार, समस्या ह्या नाहीशा होत असतात आणि आपण निरोगी राहण्यास मदत आपली निरोगी राहण्यास मदत होते. आता काळा करगोटा हा इडापिडा दूर होण्यासाठी वापरला जातो. त्यामुळे आपल्याकडे येणारे ज्या वा समस्या असतात त्या कमी होतात आणि आपल्याला व्यवस्थित जीवन जगता येतं. पूर्वीच्या काळात डॉक्टर हे पावलोपावली नसायचे आणि त्यामुळे डॉक्टरांचा आधार म्हणून करगोट्याचा वापर केला जायचा. करदोडा कमरेला बांधला जायचा जेणेकरून समस्या ह्या कमी होत असत. आता करगोटा बांधण्याचं सायंटिफिक कारण जरी नसलं तरीसुद्धा पूर्वीच्या काळी असं होतं की करगोटा नाही बांधला तर संबंधित व्यक्तीला मूलबाळ होत नाही आणि त्या भीतीपोटी का होईना आजपर्यंत घराघरामध्ये करगोटा बांधला जातो. भाऊबीजेला सुद्धा जेव्हा बहीण भावाला करगोटा देते, काळ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा हा करदोडा असतो, तर आपल्या भावावर येणारी इडापिडा ती करगोट्याच्या माध्यमातून गुंडाळून जावी आणि आपल्या भावाला निरोगी आणि त्याचं सौभाग्य उजळावं या आशेने बहीण करगोटा देत असते आणि दरवर्षी भाऊबीजेला भाऊ करदोडा बांधत असतो. काही धार्मिक जर आपण याचे फायदे बघितले तर करदोडा बांधल्याने भूतबाधा भूतबाधा होत नाही, आपल्या स्वप्नांमध्ये हडळ भूतं येत नाहीत. त्यानंतर आपल्याला म्हणजे आपल्यासमोर हडळ भूत किंवा आपल्याला एखादं भूत मागं लागले किंवा आपल्या मागे कोणीतरी निगेटिव्ह एनर्जी आहे, अशा ज्या असे जे भास कधी कधी आपल्याला होतात तर तसे भास होत नाही. त्यानंतर जी भूत बाधे बाधेची जी एनर्जी असते ती आपल्या शरीरातून ग्राउंडेड होत असते. त्यानंतर आपल्यावरती राहू, केतू, शनी यांचा प्रभावसुद्धा आपल्या जीवनावरचा कमी होतो. करगोटा बांधल्याने या सगळ्या गोष्टींचा फायदा आपल्याला होत असतो. आणखी बरंच काही या विषयावर बोलण्यासारखं आहे, परंतु आजकाल दूरदृष्टी असणारे लोक म्हणतील की करगोटा हे सगळं म्हणजे अंधश्रद्धा आहे किंवा याच्यामध्ये काही खरं नाही आहे, करगोटा बांधला काय किंवा नाही बांधला काय, तर बांधला तरी माझ्या जीवनामध्ये काय फरक नाही आहे किंवा नाही बांधला म्हणून माझ्या जीवनामध्ये काही मला त्रास नाही आहे. तर हा एक श्रद्धेचा विषय आहे, परंतु करगोटा हा बांधला जातो याच्या मागची मेन श्रद्धा हीच आहे की आपल्याला निगेटिव्ह एनर्जीपासून आपलं संरक्षण होतं. त्यानंतर आपल्याला नकारार्थी ऊर्जा आपल्याजवळ येत नाही, पोटाचे आजार आपल्याला कमी होतात, कारण करगोटा आणि पोट यामध्ये सतत घर्षण होत असतं, त्यामुळे पोटाचे विकार कमी होण्यास मदत होते. आणि दुसरी गोष्ट, इडापिडा, एखाद्याची दृष्ट आपल्याला लागत नाही. स्त्रियासुद्धा पायामध्ये करगोटा नेहमीच बांधत असतात, तर त्याचं मेन कारण हेच आहे की कुठलं इडापिडा आपल्यावर येत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.